YAVATMAL शहरातील शारदा चौकात मॉक ड्रिलमध्ये युवक गंभीर जखमी. यवतमाळ शहरातील शारदा चौकात केलेल्या दहशतवादी मॉकड्रिल चाचपणी पोलीस विभागाच्या अंगलट आली. दंगासदृश परिस्थिती घडल्यास ती नियंत्रण आणण्याची मॉकड्रिल सुरू असताना त्या ठिकाणी पोलिसांच्या वतीनं अश्रुकांड्या उडवण्यात आल्या. यातील एक अश्रुकांडी त्या ठिकाणी असलेल्या युवकाच्या डोळ्यात गेल्याने तो गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ पोलिसांनी शासकीय रुग्णालयात उपचाराकरता नेले, मात्र जखम गंभीर असल्याने डॉक्टरांनी शहरातील नवसंजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये नेण्यास सांगितले. यानंतर संजीवनी हॉस्पिटल इथंही प्राथमिक उपचार करून प्रकरण अंगलट येऊ नये म्हणून त्या युवकाला पोलिसांनी तात्काळ नागपूर इथं पाठवण्यात आले. या संदर्भात युवकाच्या आई वडील व पत्नी शहर पोलीस स्टेशन इथं या संदर्भात तक्रार देण्यासाठी गेले असता त्यांची तक्रार घेण्यास शहर पोलिसांनी स्पष्ट नकार दिला व त्यांना तिथून हकलून लावण्यात आल्याचा आरोप यावेळी युवकाच्या पत्नीनं केला.
गणपती पोळा या सणासंबंधाने शारदा चौक येथे police station Avadhutwadi, police station Yavatmal शहर तसेच जिल्हा वाहतूक शाखा येथील अधिकारी कर्मचारी यांच्या मुबलक स्टाफसह मॉक ड्रिल प्रक्रिया सुरू असताना मॉक ड्रिलचे सर्व प्रक्रिया करताना लोकांना वारंवार सूचना देऊन मागे पांगवण्यात येत होतं. इवन ट्राफिक दोन्हीकडचं ट्राफिकसुद्धा थांबवण्यात आलं होतं. सदर मॉक ड्रिलच्या वेळेस योग्य ती काळजी घेण्यात आली. वारंवार लोकांना मागे त्या मॉक ड्रिलची एक मोकळी जागा असते, त्या मोकळ्या ड्रिल जागेपासून वारंवार मागे ठेवण्यात आलं. आणि जे या याच्यात प्रात्यक्षिक करण्यात जे हे, हे अनुभवी असतात ते असे डी आय यांना प्रचारण करण्यात आलं होतं. आणि मॉकड्रिल शांततेत चालू असताना मॉकड्रिल संपल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं का दोन व्यक्तींना जखमा झालेल्या आहेत त्या स्टेनसेल स्टेन ग्रेनेड फोडल्यामुळे, आणि ते लागलीच आम्ही त्यांना उपचारार्थ वेगवेगळ्या दवाखान्यात नेलं. आता सध्या एका यु तरुणाला डोळ्याला जखम झाल्यामुळे त्याचा नागपूर येथे उपचार सुरू आहे.